गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार बऱ्याच विद्यार्थ्यांचे फॉर्म भरण्याकरिता अडचणी निर्माण झाल्या होत्या किंवा कोणाचे डॉक्युमेंट अपलोड होत नव्हते. बऱ्याच विद्यार्थ्यांचे काय आले होते, कॉल आले होते, सर डेट संदर्भात माहिती द्या न्यू अपडेट आल्यानुसार. तर कल्याण डोंबिवली मनपामध्ये ज्या विविध पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झाली होती त्याचा लास्ट डेट होती फॉर्म भरण्याची तीन जुलै दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस. परंतु यामध्ये अर्ज भरण्याकरिता तुम्हाला मुदतवाढ मिळालेली आहे. तर मुदतवाढ कधीपर्यंत मिळालेली आहे किंवा अर्ज कधीपर्यंत तुम्हाला करता येणार आहे, तुमचं पेमेंट कधीपर्यंत तुमचा पे करता येणार आहे, ऑनलाईन असेल किंवा एसबीआय बँकेमध्ये चलन कधीपर्यंत भरता येणार आहे, या संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न असणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. अजून जर कोणाचं फॉर्म भरायचे बाकी असतील त्यांनी एकदा चेक करायचं आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, फॉर्म भरल्यानंतर प्रिंट स्वतःचा लॅपटॉप असेल तर सेव्ह करायचे आहे किंवा नसेल आपण नेट कॅफेवर भरत असाल तर प्रिंट काढून ठेवायचे आहे, जेणेकरून तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला ही चेक करणार आहे. प्लस तुमचं पेमेंट पेड झालेला आहे का अनपेड आहे हे पण स्टेटस असते फॉर्म भरल्यानंतर चेक करणे गरजेचं आहे. म्हणजे तुमचे पैसे कट हो किंवा न कट झाले परंतु त्या ठिकाणी स्टेटस सक्सेस किंवा पेड म्हणून आलेलं असणे गरजेचं आहे. ही सर्वांनी काळजी घ्यायची आहे. ठीक आहे. त्या अगोदर कल्याण डोंबिवली मनपा बॅच यामध्ये जीएनएम स्टाफ नर्स आहे, त्यानंतर पशुधन पर्यवेक्षक, औषध निर्माण अधिकारी, आहार तंत्रज्ञ किंवा प्रयोगशाळा सहाय्यक असेल, अधीक्षक उद्यान अधीक्षक, उद्यान निरीक्षक या विविध पदाकरिता ही जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे यापैकी कोणत्याही पदाकरिता आपण जर प्रिपरेशन करत असाल तर अकॅडमीमध्ये सात जुलै दोन हजार पंचवीस पासून तांत्रिक विषयासहित बॅचेस स्टार्ट होत आहेत. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव असेल, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला बघायला मिळणार आहेत, टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स असेल, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असेल, डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लासेस होणार आहेत आणि तुमच्या वेळेनुसार तुम्हाला लेक्चर कितीही वेळ अनलिमिटेड वेळ आपण पाहू शकणार आहात. तर तुम्हाला बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. Eight zero one zero four five double seven six zero हा अकॅडमीचा नंबर आहे. आपण व्हॉट्सअप किंवा कॉल करू शकता. त्यासोबतच जे विद्यार्थी आता नवी मुंबई करिता प्रिपरेशन करताय किंवा फॉर्म भरलेला आहे, शेवटचे दिवस राहिलेले आहेत दहा दिवस, तर यामध्ये नेमकं काय करायचं आहे, तर आपल्याकडे सात हजार प्रश्नपत्रिका संच टॉपिक वाईज टेक्निकलच्या एमपीडब्ल्यू, एएनएम आणि जीएनएमच्या अवेलेबल आहेत. तर हे पण आपण परचेस या नंबरवर करू शकता. प्रिंटेड नोट्स आहेत किंवा ई बुक आहे, दोन्हीपैकी कोणतेही तुम्हाला जे पॉसिबल वाटत असेल ते तुम्ही घ्यायचे आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका या ठिकाणचं जे अपडेट आलेलं आहे, गट क आणि गट ड या रिक्त पद भरती संदर्भात शुद्धीपत्रक क्रमांक दोन, शुद्धीपत्रक क्रमांक एक जे आलेलं होतं उद्यान निरीक्षक करिता आलेलं, आहार तंत्रज्ञ या पदाकरिता जे क्वालिफिकेशन चेंज झालेलं होतं ते सांगितलेलं आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क आणि गट ड रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरणे कामी जाहिरात क्रम दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी दिन दैनिक वृत्तपत्रामध्ये आणि संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आलेली होती आलेली आहे. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे शुद्धीपत्रक क्रमांक दोन निर्गमित करण्यात येत आहे. यामध्ये काय दिलेलं आहे त्यांनी, ऑनलाईन अर्ज सादर करण्याच्या मुदतीमध्ये बदल किंवा सुधारणा करण्यासंदर्भात दिला आहे. यामध्ये काय दिलेलं आहे बघा, जाहिरातीमध्ये प्रसिद्ध केलेल्या ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा दिनांक तसेच परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक अगोदर किती होता, तीन जुलै दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत तुम्हाला पेमेंट करता येत होता, ऑनलाईन फॉर्म भरता येत होता. परंतु जे सुधारित अंतिम दिनांक आहे यामध्ये बघा, ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक आणि परीक्षा शुल्क भरण्याचा सुधारित दिनांक हे पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. बघा वरती लिहून देतो तुम्हाला, जर तिथं दिसत नसेल तर पंधरा जुलै म्हणजे अजून तुम्हाला बारा ते तेरा दिवसाचा कालावधी वाढवून दिलेला आहे. ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांनी पण काय करायचं, आता मी सांगितल्याप्रमाणे पेमेंट जे झालेलं आहे पेड आहे किंवा नाही हे चेक करणे गरजेचं आहे. ओके, यामध्ये दिनांक म्हणजे आजची जी अपडेट आलेली आहे दोन जुलै दोन हजार पंचवीस चा अपडेट आहे. कल्याण अभिनव गोयल सर आहेत, भारतीय प्रशासकीय सेवा आयुक्त कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमधील, यांच्या सहीनिशी शुद्धीपत्रक जे ऑथेंटिक आहे. बरेच विद्यार्थ्यांना युट्यूब वरती फेक अपडेट बघायला मिळतात, परंतु ऑथेंटिक आहे. तुम्ही आता वेबसाईट सुरळीत चालू आहे त्यांची, फॉर्म भरून घ्यायचा आहे. त्यानंतर मी अगोदर सांगितल्याप्रमाणे कल्याण डोंबिवली असेल किंवा मीरा भाईंदर मनपा असेल किंवा नवी मुंबई मनपा बॅच परीक्षेकरिता तुम्हाला कोणत्याही पदाकरिता, जसं की एएनएम ची तयारी करताय तुम्ही, जीएनएम ची करताय, औषध निर्माण अधिकारी करिता असाल किंवा एमपीडब्ल्यू करिता, तर या बॅचेस तांत्रिक विषयासहित सात जुलै दोन हजार पंचवीस पासून रेग्युलर बॅचेस सर्व विषयासहित यामध्ये तुम्हाला पहिल्या टॉपिक पासून आपण शिकवायला सुरुवात करणार आहोत आणि सिलेबस तुमचा पंधरा दिवस एक्झामच्या एंड करणार आहोत, पूर्ण घेणार आहोत. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव असणार आहे, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स पण अवेलेबल असणार आहेत. तर याकरिता आपल्याला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती संपर्क करायचा आहे. तसेच फॉर्म भरून घ्यायचा आहे आणि भरलेला फॉर्म फॉर्मची प्रिंट पण सेव्ह करून ठेवायची किंवा झेरॉक्स काढून घ्यायची आहे. ओके, ऑल the best सर्वांना फॉर्म भरण्याकरिता आणि नवी मुंबईच्या विद्यार्थ्यांकरिता परीक्षेकरिता पंधरा जुलै पासून तुमची परीक्षा सुरू होणार आहे. Thank you.